Hello friends, welcome back to my channel. आजचा विषय आहे सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास. नमस्कार. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला काही ना काही आव्हानांचा सामना करावा लागतो, पण त्या आव्हानांचा सामना कसा करायचा हेच आपल्याला ठरवायचं असतं. आज मी तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून देऊ इच्छिते, ती म्हणजे तुमच्यातील अद्वितीय सामर्थ्य. हो, तुमच्यातील सामर्थ्य. तुमचं यश तुमच्याच हातात आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन आला आहे. जीवनात कधीही हार मानू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की काहीच चालत नाही, तरी विश्वास ठेवा, संकटं केवळ तात्पुरती असतात. आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार यांची शक्ती तुमचं जीवन बदलू शकते. आपल्या ध्येयाकडे नेहमी एक पाऊल पुढे टाका. यश मिळवण्यासाठी धैर्य लागते. प्रत्येक दिवशी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुधारणा करा. तुमच्या प्रयत्नांचा पहिला टप्पा यशासोबत येईलच, पण त्यासाठी तुम्हाला थोडी वेळ घ्यावी लागेल. प्रत्येकाने त्यांच्या जीवनात ठराविक उद्दिष्ट ठरवली पाहिजेत. तुम्ही जर ठरवलं तर ते तुम्ही नक्की साध्य करू शकता. यशाची सुरुवात ही तुमच्या विचारांपासून होते. सकारात्मक विचार हेच तुमचं वास्तविक सामर्थ्य आहेत. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा तुमची ऊर्जा देखील सकारात्मक होईल. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्ही स्वतःला प्रोत्साहित करणे आवश्यक आहे. तुमच्यातील आत्मविश्वास तुमचं मोठं शस्त्र आहे. म्हणूनच प्रत्येक दिवशी स्वतःला प्रेरणा द्या आणि संशयाच्या विचारांपासून दूर राहा. तुमचं जीवन तुमच्या नियंत्रणात आहे. एक वेगळं जीवन जगण्याची तुम्ही तयारी करा. हे लक्षात ठेवा, यश कधीच सहज मिळत नाही, परंतु जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही तोपर्यंत तुमचं यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. आजपासूनच सकारात्मक विचार करा, आत्मविश्वास ठेवा आणि तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी अडचणींवर मात करा. तुमचं यश तुम्हीच निर्माण करणार आहात. काही वेळा सर्व काही सुरळीत आणि सोपं वाटतं, तर कधीकधी एकदम कठीण आणि अस्तित्वाच्या कड्यावर उभं राहिलं तरीही असं वाटतं. परंतु हे लक्षात ठेवा की कठीण वेळ केवळ तात्पुरत्या असतात. त्या वेळांचा सामना करत असताना आपल्याला आपली खरी क्षमता कळते. तुम्ही आपले जीवन नियंत्रणात घेत त्याला तुमच्या इच्छेनुसार आकार देऊ शकता. तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी असू द्या, तुमचं सामर्थ्य आणि तुमचा विश्वासच तुम्हाला त्यातून बाहेर काढणार आहे. जीवनाच्या प्रवासात अनेक गोष्टी आपल्याला शिकवतात. काही शिकवण गोड असतात, काही कडवट, परंतु या सर्व अनुभवांमधून आपण शिकतो. आत्मविश्वास, धैर्य, कठोर परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन या गोष्टी तुम्हाला यशाच्या मार्गावर नेण्याची खरी कुठली तरी चावी आहे. तुम्ही जिथे आहात तिथून पुढे जाण्याचा मार्ग काही काळ थोडा अवघड दिसू शकतो, पण हे लक्षात ठेवा की जेव्हा तुमचं मन आणि आत्मा एक होतात तेव्हा तुम्ही काहीही साध्य करू शकता.
तुमचं ध्येय तुमच्या दृष्टिकोनावर आधारित असतं आणि तुम्ही जर त्याला तुमच्या सर्व ऊर्जेसोबत मनापासून पकडले तर ते नक्कीच तुमचं होईल. दुसऱ्यांचे मत किंवा मत्सराचे विचार तुम्हाला थांबवू शकतात, पण हे तुमचं जीवन आहे, तुमची निवड आहे. कोणत्याही अडचणीच्या वेळेला मी करू शकतो असा विश्वास ठेवा. कधीही तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. यश मिळवायला तेच लोक सक्षम असतात ज्यांना स्वतःवर विश्वास असतो. आत्मविश्वास केवळ एक भावना नाही, तो एक कृती आहे. प्रत्येक पावलावर, प्रत्येक निर्णयात तुमचा विश्वास झळत असावा लागतो. तुम्ही जर कठोर परिश्रम करत असाल तर तुमचं यश नक्कीच तुम्हाला मिळेल. कठीण वेळांमध्ये कोणतंही काम सोडू नका. जास्त काळजी करू नका, कारण अडचणी आणि संकटही केवळ तुमचं धैर्य तपासण्यासाठी येतात. त्यातूनच तुमचं खरा सामर्थ्य आणि शौर्य उभं राहतं. तुमचं मार्गदर्शन आणि तुम्ही केलेली मेहनत हीच तुमचं यश आहे. आजच ठरवा की तुम्ही तुमच्या स्वप्नांना सत्यात उतरवणार आहात आणि त्यासाठी तुमच्या प्रयत्नांना थांबवणार नाहीत. तुमचं जीवन तुमच्या हाती आहे. तुमचं यश तुमच्यावरच अवलंबून आहे. प्रत्येक दिवशी एक पाऊल पुढे टाका, नक्कीच तुम्ही ध्येय गाठाल आणि प्रत्येक दिवशी त्या छोट्या विजयांचं आणि यशाचं स्वागत करा. आपल्या जीवनात अशी वेळ येईल जिथे तुम्हाला वाटेल की काहीही सोडून द्यावं, पण त्यावेळी हे लक्षात ठेवा की तुमचं यश जवळ आले आहे आणि तुम्हाला एकच गोष्ट करायचं आहे, धैर्य ठेवा आणि हार मानू नका. कठीण वेळानंतरच मोठं यश आणि खरा आनंद येतो. तुमच्या आयुष्यात यशाने भरभराट होवो, तुमचं जीवन संपन्न होवो. तुमचं यश तुमच्या प्रयत्नांवर आणि विचारांवर आधारित आहे हे लक्षात ठेवा आणि त्यानुसार कार्य करा. तुमचं जीवन मोठं आणि आशादायक होईल. धन्यवाद आणि तुमचं जीवन प्रेरणादायक आणि यशस्वी होवो.